छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याचे तोरण ज्या राजगड तालुक्यात बांधले, त्या तालुक्यात भात, नाचणी व वरईची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. या लागवडीनंतर काही दिवसांनी बेनणी करावी लागते. यात अतिरिक्त झालेले तण म्हणजेच गवत काढण्याच्या कामास बेनणी असे म्हणतात. राजगड या डोंगरी तालुक्यात कामगत म्हणजेच सामूहिक शेती करण्याची पारंपरिक पद्धत आहे. यावेळी महिला, पुरुष, आबालवृद्ध, लहान मुले हे सर्वजण सहभागी होतात आणि ग्रामीण गाणीसुद्धा म्हणतात. प्रत्येक गाण्यांमध्ये दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या समस्यांचा उल्लेख असतो किंवा भविष्यामध्ये कोणत्या प्रकारे उपाययोजना कराव्यात याचेही काही संदर्भ असतात. आरोग्यविषयक आणि नाती टिकवण्याबाबत देखील अनेक संदर्भ या गाण्यांमध्ये असतात. या पारंपरिक गाण्यांना भलरी असे म्हटले जाते. या भलरीमुळे कामाचा वेग वाढतो व अल्पावधीतच शेतीची कामे पूर्ण होतात. राजगड तालुक्यामध्ये 18 गाव मावळ, गुंजवणे खोरे, भूतोंडे खोरे या भागात मोठ्या प्रमाणात नाचणी लागवड केली जाते. या नाचणीला बाजारात मोठी किंमत मिळते. अनेक शेतकरी सामूहिकपणे भात, नाचणी, वरई व अन्य पिके घेतात. सर्वांसाठी पिठलं भाकरी, इंद्रायणी भात, कांदा असा जेवणाचा बेत या कामगतीच्या वेळी ठेवण्यात येतो. शेजारील गावातील, नात्यागोत्यातील अनेक लोकसुद्धा यात सहभागी होतात. तर अनेक शहरी मंडळींना ही माहिती मिळाल्यानंतर कामगत पाहण्यासाठी ते राजगड तालुक्यात येतात. या कामगतीचे नियोजन अगोदरच करावे लागते. शिवाय या सामूहिक शेती कामामुळे गावातील सामाजिक सलोखा राखण्यासही मोठी मदत होत असल्याचे पाहायला मिळते. विलास बांदल, शिवजन्मभूमी न्यूज, किल्ले राजगड.